गोदावरी नदीच्या पुलाजवळ भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. गंगापूर गिरणारे रोडवरील हॉटेल गंमत जम्मत परिसरातील गोदावरी नदीवर हा अपघात झाला. रात्रीच्या अंधारात कार थेट गोदावरी नदीत गेल्याने अपघातात नितीन कापडणीस या तरुणाचा मृत्यू तर किरण कदम, योगेश पानसरे हे तरुण गंभीर जखमी झाले आहे. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पंधरा दिवसातील हा तिसरा अपघात असल्याचे स्थानिकांकडून यावेळी सांगण्यात आले. या अपघातात नदीवरील कठडे तुटून कार थेट नदीपात्रात जाऊन पलटी झाल्याने एकाचा मृत्यू तर दोन जण जखमी झाले आहे. रस्त्यावरील संरक्षण कठडे तोडत रस्त्याचा अंदाज न आल्याने गाडी नदीपात्रात जाऊन पलटी झाली. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.